Arjo happy birthday to you, happy birthday to you.
आई आदिमाया आदिशक्ती मातेश्वरी महाकालिका Sammy kalan म्हणून यांना बस लेकरू तुझ्या दरबारात येत आहे. आजपर्यंत कुणी कितीही जळू दे, कुणी कितीही कमेंट टाकू दे, कुणी कशा प्रकारचं काही करू दे, जोपर्यंत तू त्याच्या पाठीशी आणि स्वामींचा हात पाठीशी आहे कुणी.
नाही, कॅन्सल केला तो. नाही, माझा आहे, माझा आहे भाई.
मी पेट्रोल नको.
Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गाईज, आज आहे माझा बड्डे, आज आहे दहीहंडीसुद्धा आहे. आणि जेवढे जण हे कालपासून मला जर नाही विश केल्यात हॅपी बड्डेचे, ज्यांनी ज्यांनी स्टोऱ्या टाकल्यात सर्वांना मेन्शन बॅकसुद्धा देतो. काय केलं जर चुकून कोणाला thank you नसेल बोललो, कोणाचा मेन्शन बॅक राहिला असेल तर सॉरी बोलतो मी. तर चला गाईज, आता चाललो पम्मी गुरुकडे जातो, ग- आपल्या गुरूंचं दर्शन घेतो. आणि इथे पहिला माझे गुरु मम्मी पप्पा, आता मी जातो पम्मी गुरुकडे दर्शन घ्यायला. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. खूप सारा प्रेम दिला तुम्ही, खूप बरं वाटलं मला, कारण की एवढा मेन्शन करतो एवढा मेन्शन करतो, काल रात्रीपासून भरपूर मेन्शन करतो ना, एवढं मेन्शन आल्यात ना काय सांगू तुम्हाला. अक्षरशः माझे इन्स्टाची I D हे होते आपला काय बोलतात स्टो आपण बघा स्टोऱ्या फुल झाल्याच्या नंतर ना मेन्शन होत नाही, मग त्यानंतर चोवीस घंट्यानंतर होतात. तर चला जेवढे जेवढे जणांनी मला मेन्शन केल्यात, जेवढे जेवढ्यांचा मेन्शन बॅक देतो, ज्यांना ज्यांना नाही द्यायला भेटलं त्यांच्यासाठी सॉरी, आणि नक्की देणार प्रत्येकाला मी मेसेज करून thank you so much बोलेन. तर चला असेच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. सर गाईज, घरातून निघताना बोललो होतो का मी आज चाललो पम्मी गुरुकडे, गुरूंचा माझ्या दर्शन घ्यायला, कारण की आज आहे माझा बड्डे. बड्डे निमित्ताने आलो आहे आज गुरूंकडे, कारण की एवढे मोठे मोठे संकट येऊन गेली माझे, अक्षरशः मरणातून मी पण वाचलोय, कारण की मला पण खूप सारे असं प्रॉब्लेम व्हायचे झोपेमध्ये, गाडीमध्ये बसल्यावरती, आणि आज मला त्या मार्गातून बाहेर काढलं गुरूंनी. तर चला पहिला कालिका माताचं दर्शन घेतो आणि आपले शिर्डीचे साईबाबा आणि आपले गुरु इथे बसलेलेच आहेत.
नमस्कार, wish you many many happy of the day. आई जगदंबा तुला उदंड आयुष्य लागू दे आणि अशी तुझी कीर्ती वाढू दे. जगात तुला किती प्रकारचा त्रास असेल तो मोकळा होऊ दे आणि भगवती अशी तुझी सदैव पाठीशी राहू दे. जगदंबा बोलता मांडरच्या काळीचा.
चांग.
आई आदिमाया आदिशक्ती मातेश्वरी महाकालिका Sammy kalan म्हणून यांना लेकरू तुझ्या दरबारात येत आहे. आजपर्यंत कुणी कितीही जळू दे, कुणी कितीही कमेंट टाकू दे, कुणी कशा प्रकारचं काही करू दे, जोपर्यंत तू त्याच्या पाठीशी आणि स्वामींचा हात पाठीशी आहे, कुणी पण किती लावा तो वाकणार नाही, मोडणार नाही आणि झुकणार पण नाही. त्याचं नाव श्रेष्ठ होणार. आज आदिमाया जगदंबा मातेश्वरी, आज त्याच्या केसाला धक्का तो समोरच्याच्या जीवाला धक्का. बोल त्या मांढरच्या काळीचं चांग मला आई जगदंबा मातेश्वरी महादेवी शिवशक्ती सुख समृद्धी आरोग्य यश दे. श्री स्वामी समर्थ त्याला बळ दे. भिवू नकोस, स्वामी आपल्या पाठीशी आहे. आपण कोणाचं वाईट करत नाही तर आपलं वाईट होणार नाही. भगवती तुझ्या पाठीशीच आहे. अजून तुझं नाव होईल नवलौकिक होईल आणि तुझा झेंडा शिखराला लागेल. भगवती माझा तुझ्यावरती हात ठेवा.
हे गाईस, तर आता आम्ही आलोय, पहिला कुठे गेलेलो पम्मी गुरुकडे, तिथून दर्शन घेऊन आलो. दर्शन घेतल्या घेतल्यानंतर आलोय आता इथे मातोश्रीमध्ये. इथे आपला बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे आणि बघू शकता तुम्ही इथे सीन लॅकस्टिक. आणि इथे बघा मस्त पैकी कॅडबरी चॉकलेटच वाटते त्याच्यानंतर. आणि याच्यामध्ये बी काहीतरी गिफ्ट आहे आणि त्याच्यामध्ये बी काहीतरी गिफ्ट आहे. तर चला नंतरच बघू आपल्याला काय काय गिफ्ट आहे. रुपांश भाई काय शांत झाले नुसता तू, हा डोका दुखतो तुझा. तर चला आता आपण करूया आपला बर्थडे सेलिब्रेशन आणि नक्की तुम्ही बघा आजचा बर्थडे सेले सेलिब्रेशन आपला कसा असणार आहे. एवढा गिफ्ट भेटल्या म्हणजे भाई मी खुश ना, बाबा बाबा न- जाम खुश, मी जाम खुश. काही बोलू नका, मी म्युझिक टाकीन. फायनली आपला बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि म्हणे पकड दोन मिनिटं.
Yes bro.
तर तुम्ही सांगा कसा वाटला माझा बर्थडे? आणि घरी पण आपण करणारच आहे आणि हा बर्थडे जबरदस्त झालेला आहे. एक नंबर केक आहे, जबरदस्त, मजा आया मजा आया.
ये रे सॅमी, ये काढू.
चला अजून एक केक कपला भाई. हे बघा केक इथं तारवर ठेवले, तिकडे दही हंडी फुटत होती ना, त्याच्या मला ब्लॉग काही बनवायला भेटला ना, पण ब्लॉग बनवले पण लय फास्ट करायला लागणार भाई. Thank you हा आल्याबद्दल भाई. भाई वेळे मस्त मित्रा मित्रांना जेवण झाल्या वाटला म्हणजे रॉयल एंट्री नाही का. अजून एक थार घे ना, एंट्री मारायला सुरुवात कर ना. <laughs>
फॉर्च्युनर घेऊ आता, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर
तर आपलीच आहे, फॉर्च्युनर घेऊ आता, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर घ्यायची का? हा हा ए हो हत्ती घेणार बोलतोय.
हा.
चला आपल्याला अजून जाम केक कापायचं, आता जरा फोटो बिटो करता.
दोनशेच कापत.
चला आपली एकदम कट्टर फॅन लोक आलेले ते कट्टर फॅन. हे बघा त्यांना कालपासून झोप नाही. सॅमी दादाचा बर्थडे करायला जायचा, सॅमी दादाचा बर्थडे करायला सकाळपासून फोन करतात, पण आता मला वेळ भेटला, मी आलो. दीदी काय ए गोट्या, मी तुझ्या बर्थडेला आलो, तू माझ्या बर्थडेला आली ना? कर इकडे बघ ना. चला तर आता घेता आम्ही जरा जागच आमचा केक कापून. इकडे बघा कसा वाटतं लोकेशन, एकदम कडक ना. हे इथं आपले केक ना, तो बघ कसा बसले बघ गारीन शेट माणूस, शेट माणूस बसले शेट. ए
ते बघ दादा बघ.
खरं ए गोट्या
दादा बोल, हॅपी बर्थडे बोल.
ए इकडे बघ.
याला गाड्या दिसल्या.
चला केक कापून घेता म्हणजे कसा घरा रेडी तयारी चालू. चला झालेला आहे आपला बर्थडे सेलिब्रेशन जागत. आता आम्ही निघू का दादा, कारण की केक आणायला जायचं लोडान.
निघ निघ भरपूर हा ना, चालेल, चल चला, तुला परत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा thank you आल्याबद्दल. एनी टाइम आमचा आम्हाला दादा दादा सहकार्य करत असतो कधी पण. सॅमी आज हे झाला, सॅमी ते झाला, सॅमी तुला कोण काय बोलला की लगेच आपल्याला खबर येत असते. <laughs> म्हणजे कुठेतरी मोठ्या महा मोठ्या व्यक्तीचा आपल्याला सपोर्ट आहे. असू द्या, मोठी मोठी लोक आपल्या पाठीशी आहे, सर्वजण सर्वजण सपोर्ट करत असतात आणि सर्वांना माहिती आहे आपण कसं आहे काय आहे ते.
नक्की नक्कीच बाबा.
आणि त्याने आता किती वर्ष झालं तो वाढले तू?
आता तीन तीन वर्ष झाले.
दोन वर्ष झाली ना तुम्ही घरा येता तुझा केक कापायला बापूचा.
हो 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 ना.
पहिला केक कापायला बी गेलते ना, दुसरा बी गेलतो, पण दुसरा टाइम झाला जास्त मला.
फोन केल्या केल्या लगेच ना रे,
फोन केले केले लगेच ना ना दीदी. मग तुम्ही तिला का ना आणली?
शब्दाला जाणणारा माणूस आहे ना रे.
हा ना, मग जायचं आपल्याला ना मुरबाडला.
हो हो, जायचं ना
जाव जाव जाव. तर चल दादा निघता आम्ही.
तिकडे पण भरपूर.
गाईस तर अक्षता बाई आली, बाबा बाबा भावासला आरती करायला पहिले आली.
मला दाखवू कसं.
अरे वा वा वा, चांगली.
आणि साडी घालून
किती अंड्यानं एंट्री मारून आली खरा खरं?
मी एकच एकच एक एकच जागेवर जायचं, नीट जायचं, काम फिट.
काम फिट का? काम फिट केलं बघ भाविका सेलिब्रिटी.
पण जास्त ए पण मला प- पु- पनवेलला पण बोलवलेला, म्हणजे आमचेच होते ते ब- बोलवत होते, नावड्याला पण बोलवलेला, पण भाईच्या बड्डेसाठी मी नाही गेली, कारण की मला माहिती जर तिकडे गेलो तर बारा वाजते.
मी काय म्हणलं ऐक ना, मी एक ना गणपतींचे दुसऱ्या दिवसाला तुला काहीतरी एक खुश हे आपला सरप्राईज द्यायचा आहे आणि समोरच्या व्यक्तीला बी सरप्राईज द्यायचा आहे.
हा हा काय बोलतोस?
हो, तू सरप्राईज बघून ना लय खुश होशील, लय लय बेकार खुश.
हा खरंच? ए मी एक्सायटेड आहे भाईचे सरप्राईज साठी.
हा, म्हणजे विचार बी नाही करशील जसे बघ. हा, म्हणजे कसं माहिती का, आता अश्विनीने तू कशी एक मस्त, हा मग अजून एक सरप्राईज आहे.
बरोबर. खरं खरं
हम्म, बघ फक्त तू, फक्त बघ मजा बघ. तो तो मोठा धमाका असेल, धमाका तुझा.
काय खरं?
टप्पर बघ तू, बघ रेडी राहा. मी नाही लाईन याला नको जाऊ बरोबर, मी घेईन तुला ना मग आपण जाऊ.
चाल.
इथे बघा मॅक आले आमचा गणेश नाना बघा. बाबा गणेश नानाचा विषय एकदम हार्ड. एक डायलॉग होऊन जाऊ दे ना, नको कला. <laughs> गाईस इकडे मॅक सुद्धा आले, अंड्या बिंड्या फोडून आले बाई.
अजिबात नाही. तुझ्यासाठी मी कुठलाच काही कार्यक्रम घेतला नाही. हाय ते तोंडा बोलते, तुझा पण गोष्ट माहिती आहे. अंडी फोडायला जात नाही मी. अंडी फोडायला त्याला माहिती कुठं असतो, पण मी तो नाही गेलो.
<laughs> इकडे आमच्या बिचाराला ताप थंडी आले, येणार नव्हतो तो, हॅलो बोलतो याला याला भाई यायला पाहिजे.
आले आले आले. आणि आज पण बर्थडे होणार सॅमीचा आणि उद्या पण बर्थडे होणार आहे.
म्हण
परवा तर मला नाही माहित होणार का नाही, पण उद्या नक्की होणार आहे बर्थडे हे मला माहित.
बाबा बाबा काहीतरी स्पेशल आहे वाटतं बर्थडे.
उद्या काय शूट आहे ना?
हो आ
शूट आहे का उद्या?
नाही ना, नाही कॅन्सल केला तो.
नाही का?
येस,
नाही माझा आहे, माझा आहे भाई माझा.
अरे तुझा.
खुश नको भाऊ तू. काय रे आमच्या अश्विनीला घेऊन ना आला तू. गाईस हिला बघ- बघले का तुम्ही? हिला बघले का सँडविच?
अरे तुला माहित आहे का, अरे अं, इथे येते एक भूत होता.
हा
हा तो मला वि- नुसतं विचारत स्नेहल कुठं, स्नेहल कुठं.
हा ग.
हो
बघा गाईस, माझी बहीण ही माझी भाचीस इथं थांबले आज. भाई कसं झाला कसं झाला आज रिक्षावाल्याने फुकाट चोरली.
हो ना.
बा भावाचे बोलतो बड्डेला चालल्या बोलतो, भावाचं नाव ऐकून मग रिक्षावाल्यानी रिक्षावाल्यानी चोरली. <laughs>
ए पण काय पण असू दे, भाईचं नाव तेवढं आहे का Sammy kalan कुठे पण बोललो तर ते सगळे ओळखतात, असं नाही काय नाही ओळखत असेल गावात.
विचारलं त्यांनी कुठं चाललंय म्हणून. विचारलं म्हणून सांगला.
हा
हा
विचारलं त्यांनी कुठे चाललंय, मग मम्मी बोलले एडिसनला बर्थडेला.
हा ना, तुम्हाला ब्लॉग मध्ये बघत असेल तो.
<laughs> ए चिमणी काय बाबा ए ओल्ला ओल्ला सारी ओल्ला, थांब थांब सीना थांब सीना थांब.
चिमणी माझ्याच मागे
चला चला गाई, जाम वेळ झाला आता केक कापून घेतो. बुटा बाई इथे ये बुटा आणले गाईस. तर चला आता रेडी झालोय आपण, रेडी झालो आणि कसं दिसतंय नक्की सांगा. पूर्ण ड्रेसिंग दाखवू का तुम्हाला? ही बघा पूर्ण ड्रेसिंग दाखवतो, शूज पण दाखवतोय बघा, शूज बघा. ही ड्रेसिंग बघा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच मी यावर्षी खूप हॅप्पी आहे. हॅप्पी होण्याचं कारण म्हणजे गुरुमाऊली इव्हेंट यांनी जो काल रात्रीचा जो धमाका केला ना, पूर्ण पब्लिकला पडला. दहीहंडी आहे तरी पण भरपूर साऱ्या लाईक गेल्यात, व्ह्यूज पण गेलेले आहेत. कारण की तुम्हाला तर माहीत आहे गोविंदा पथक किती असतात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असतात. आणि महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे त्याच्यामुळे कोणी हातामध्ये फोन घेतो कोणी नाही घेत आणि वेळ पण भेटत नाही कोणाला हातामध्ये फोन घ्यायला. तर आजचा जो डेकोरेशन जो केलेला आहे दरवर्षीप्रमाणे आपल्या घरी जो बर्थडे असतो तुम्ही बघा, हा हा जो आजचा इव्हेंट आहे गुरुमाऊली भाऊ thank you, तुम्हाला तर लय मोठं thank you बोलायला लागेल. आणि खरंच बर्थडे झाल्याच्या नंतर जसं माझं शूट संपल्याच्या नंतर माझ्याकडून तुम्हाला जाम मोठी पार्टी असेल हा, कारण की गाईज त्यांनी जो कालपासून जो करतात माझ्यासाठी जाम मोठा म्हणजे काहीतरी वेगळा जो सरप्राईज असेल माझ्यासाठी, सरप्राईज बोला गिफ्ट बोला, कारण की त्यांच्या पेजला मी कॉलॅप केलेला व्हिडिओ तुम्ही बघा, त्यांचा इव्हेंट बघा, मोठे मोठे इव्हेंट्स करतात, हल्दीचे, लग्नाचे, आणि याचे आपले गणपतीचे आगमनाचे, विसर्जनाचे, सर्व सर्व इव्हेंट करत असाल. आणि काल जो ब्लॉग टाकले ना त्याच्यावरती जा बघा, कॉन्टॅक्ट नंबर, इन्स्टाची I D. आता हल्दी येतील, लग्न येतील, गणपती येतील, नवरात्र येतील, वाट कसली बघता, जा गुरुमाऊलीला जाऊन तुम्ही मस्त मस्त एकदम ऑर्डर करा. आणि खरंच जर माझं नाव सांगितलं ना तर आज बोलतो मी ब्लॉगमध्ये, कारण की ना तुम्हाला ना भरपूर म्हणजे असं डिस्काउंट भेटेल, दहा टक्के बोल किंवा पंधरा टक्के बोल, तुम्हाला डिस्काउंट भेटेल. नाही भेटला ना तर बिंदास मला फोन करा का भाई तू बोलला होता ब्लॉगमध्ये मग त्या डिस्काउंट का नाही देत, मला फोन करा, मी तुम्हाला त्यांच्या कॉन्फरन्सला घेऊन कॉल करा आणि मी तुम्हाला डिस्काउंट देणार. पण बघ
अ, ये ना काय करतो माहिती का? असं हात केली आणि असं पा- हात ठेवते.
हा याच्यानं क टाकायला लागतं. तर गाईस बघा डेकोरेशन बघा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा डेकोरेशन. आणि हा नक्की तुम्ही गुरुमाऊली इव्हेंटला कॉन्टॅक्ट. हा शेठ हो काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज, केला सिंगार आज घातला मी साज. क्या बात, मस्त मजा आली. ए गुरुमाऊली इव्हेंट आमच्या रुपांचा बर्थडे कराल का नाही तुम्ही? हा भाई नक्की कर, रुपांचा बी जाम भारी असता भाई, हिरो हिरो आमचा टॉपचा.
हो बिचाऱ्याला मगाशी काय झालं का माहिती आहे गाईस. मगाशी आम्ही हॉटेलमध्ये बसलेलो, हा हॉटेलमध्ये बसलो आणि त्याच्यानंतर रुपांची जी हालत खराब झाली ना, अक्षरशः माझा मूड ऑफ झाला. डायरेक्ट त्याला बघून शा का एवढा बोलणारा पोरगा अचानक एका फटक्यामध्ये शांत का झाला? एकदम शांत झाला, म्हणजे काही बोलत नव्हता, काहीच करीत नव्हता ना. मी जाम म्हणजे जाम घाबरलो, माझा पूर्ण मूड ऑफच झालता. मग त्याच्यानंतर बोलतात ना, देव येतो मदतीला धावून, तसं रुपांसाठी एक व्यक्ती आला धावून. त्यांनी रुपांची रुपांशला हॉटेलमधून बाहेर नेला. बाहेर नेल्याच्या नंतर त्याची डीट काढली. डीट काढल्याच्या नंतर दहा मिनिटामध्ये जो रुपांश फ्रेश झाला, जबरदस्त फ्रेश झाला. तर चला बघा गुरुमाऊली इव्हेंट. आणि आजचा पण आपल्याला केक आलेला आहे, the cake world शॉपमधून आलेला आहे. आणि आजचा केक बघा हांडीचा आहे, जबरदस्त आहे. तुम्हाला ड्रेसिंग अशी दाखवायला लागेल बघा, ड्रेसिंग बघा आपली. ये चला तर गाईज the cake world शॉपमधून जो केक आलेला आहे बघा, स्वप्नीलनी केक पाठवलेला आहे हांडीचा. इकडे आपला मथुर सुद्धा आलेला आहे, इथं काजू कतरी, इथं चॉकलेट. तर चला आता आपली सर्व भाऊ वगैरे इथे बहिणी वगैरे आहेत आणि आता आपण करूया माझा birthday celebration. Happy birthday to me, <laughs> happy birthday to me. चला या सगळे जण या, मागे या. चला गाईस, तर आता केक कापताव कारण की त्यांना सगळ्यांना जायचं.
चला इथं घरातली माणसं घेतले.
आता आत्या आरती करते.
Hello, how are you do? आज काय रे रुपांश, आज काय आहे? मग तो आज हंडी बिंडी फोडायला गेला का नाही?
ये अंडी फोडू आता.
हम्म. गोपाला गोविंदा रे गोपाला, ए तुझ्या घरात नाही पाणी,
होय, पाणी लय.
लय पाणी आहे घरात. चलो इथं I love you, I love you, yes bro.
नमस्कार.
चलो इधर चालू आहे आणि या साईडला पूर्ण मन मंडळी आहे इकडं. अक्षु ब्रो क्या बोल रहे ओ? ये डायरेक्ट कर्जत से इधर आई है.
नाही, मला लय मजा येते भाऊचं बर्थडे.
<laughs> इथं मथुरचे मालक, म्हणजे मालक बोलला की हेडुसन गावाचे सध्या तुम्हीच आहेत ना वन साइड, तुमची पूर्ण टीम. केतनदा इथं भाऊ आलेत. हे मथुरवालेच का नाही? आपली काही ओळख नाही, मथुरवालेच गँग आहे. मग इथे मथुरवालेच येतील ना भाई. <laughs> चला शापूरवरून आलेत का? ओ मस्त मस्त मस्त. चला भाऊ लोक आहेत. आम्ही तर इथं किती टाइम झाला बसल्या गावापासून. आणि तर देवा भाऊ आणि हे शालेन उभा जनगण म्हणून. <laughs> ओ हा मा चलो इधर मैं तो आरती उतारू
बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष सारा गावाचा.
भावाचा गावाचा.
अरे साखर मारली.
असू दे असू दे, तुझं आयुष्य पण असंच गोड असावा साखरी सारखा. तुझ्या आयुष्यात गोड मि- मिलावे मित्र,
गोड गोड मिरावे मित्र.
मिठे लोक नाही. <laughs> चल
काय आधीची मनापासून असतोय बघ.
ये ना ये ना ये ना ये ना, असं काय करते, ये ना. अरे चल ना चल ना येलो ना चल ना.
अरे किती मान द्यायला लागतं.
अरे लाज ए यार, लाजू नको रे, ए लाजू नको, चल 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 चल. चला इथं घरातली मंडळी आहे. चलो इथं ट्रायल बॉल चालू आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. A bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you. चला अशा प्रकारे वयाच्या अठरा वर्षात प्रवेश केला त्यांनी.
अठरा नाही सोळा.
सोळा मचकट चाल, नुकतंच सोळा साल लागलेल्या भाऊला.
नुकतंच नुकतंच सोळा साल लागलाय.
काय बोलशील भाऊ, बर्थडेला तुझा आता वय सोळावा लागलाय <laughs> नुकताच, कसं वाटतं आज तुझा बर्थडे?
या वर्षी विचार नव्हता केला आपण की आवरा भारी बर्थडे होईल. गुरुमाऊली इव्हेंट यांनी मला खूप सहकार्य केला.
आणि तुला केक कोणाकडून आले?
The cake world shop Swapnil, स्वप्नीलला एक फोन केला, केक केला.
Thank you. आणि डेकोरेशनचं नाव काय?
गुरुमाऊली इव्हेंट.
गुरुमाऊली इव्हेंट
गुरु. नक्कीच. आणि खूप त्यांना कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिले, त्यांना फॉलो करा, काय गोष्टी असतील त्यांना नक्की विचारा.
पहिल्या
ताई
अरे वो सब तो ठीक है, सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
ए आता
आ, ए सुपारी दुःखे बात कर,
हा
मुंह से सुपारी निकाल के बात कर.
क्लिअर क्लिअर बोल, क्लिअर.
हे मेरे को नाही समजा.
अरे
तर गाईस आता आज पण आपल्या जवळ गाणं आलेली आहे. तर बाई आजचा विषय कसा मा
हा?
मागे जा, मागे जा लवकर.
कारू ग
तो साईडला नाही, एक नाही लागला, नंतर लावू दे तो.
ये उरू ग. आंब्याच्या मनात नाच रे मोरा नाच.
मी पेट्रोल नको तो उचका लागला. इकडे आण ना. तो उचका
काय चाललंय बाबा?
जा आता सॅमी, मागं उभा राहा.
तुला मागे रा गाडी.
सॅमी उभा राहा नॉर्मल तुझा हे मागून बाबा हे घ्या, थांब ना.
Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday to you. झाला ना बाई जल्लोष.
कापला वाटते चल.
गाईज गाईज गाईज, गुरु माऊली इव्हेंटनी कसा इव्हेंट केला ना, नक्की कमेंट मध्ये सांगा.
गाईज, हे सगळं फायरवर्क होता कोणाचा? गुरु माऊली इव्हेंट, गुरु माऊली इव्हेंट.
आणि ना जेव्हा ब्लॉग चालू होईल ना तेव्हा स्क्रीनवर नंबर असतील, डिस्क्रिप्शन मध्ये पूर्ण इन्स्टा I D, contact number सगळा. गणपती जवळ येतात, वाट कसले बघता, फटाफट ऑर्डर करा पटापट आपले बाईला ना. बाई कडक केला हे वर्षी, नाद केला पण नाद बाई नाद. असा वाटला नव्हता नाही ग असा होईल आपला बर्थडे, पण तुफान काही ना भुग फुटू त्यांना. तेव्हा मी फोडतो बा, मी फोडतो बा. ये फोड लवकर. काही ना काही ना काही ना.
सगळा सगळा राग इथे काढायचं.
इकडे बघा, इकडे बघा भाई, पाच हजाराचा चुरा पाच मिनिटात, क्या बात कर. पाच हजाराचा चुरा बरं पाच मिनिटात.
राग कुठे पण नाही काढायचा, राग असं काढायचा.
हा ए, फुटला फुटला इनी पोरला. आयला डेंजर डेंजर गाईज, इकडे बघा.
सुकून भेटला जाम.
सुकून भेटला. पाच हजाराचा चुरा तुम्ही पाच मिनिटांत केलास. काही ह की नाही स्वागत.
कोणाला बर्थडे मध्ये फुगा फोडायचे असतील मला सांगा, मी येतात.
गाईज, केकांचा बघा के झाला. चला, रिंग खोलली आता भावानी. विषय संपला, बर्थडे संपला. गाईज, गुरुमाऊली इव्हेंटने कसा इव्हेंट केला ना तो नक्की कमेंट मध्ये सांगा. भाईची ड्रेसिंग बी कशी ते बी सांगा. कशी ड्रेसिंग वाटतं बाबो, कडक ना मग. चला गाईस, सर्व मंडळी आपली निघालेली आहे. भावाला ताप येऊन सुद्धा भाऊ आलाय. सिस्टर पण चाललेली आहे. चला देवा भाऊ, मॅक पण. ए उद्या ना ग सांगा नाही.
उद्या बातें बताई नहीं जाती, डायरेक्ट दिखाई जाती.
ओके <laughs> बाबा. ए भाई, उद्या मॅक भाई बर्थडे करणार आहे की? हा, हे बघ, जर उद्या नसेल तर हे तीस आणि एकोणतीस हाव.
हा, परवा पण करू शकतो. हा, घाव गड घाई गडबडीत नको, घाव गडबडी
हा हा, घाऊ गडबडीत नको. हो.
ना हो. चला चल चल, नको म्हणतात.
घाल भाई, ने ने बरोबर ने. मी पण बरोबर घेतोय बा आता.
मला आले कटाळा आले घरात.
चला, आता आम्ही इथं ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.